नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा. चालू पिकअप मध्ये आता माझ्या समोर ह्या पिकअपचा टायरच निघून गेलाय, तुम्हाला दाखवतो मी. चालू पिकअप मध्ये बरं का, हे बघा चालू पिकअप मध्ये, आणि ह्याचा टायर इतक्या लांब आलाय आणि त्या टायरची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. नाही नाही, ह्यो गाडीला टायर होता, काय खरं यार. आता ह्यो जर टायर रस्त्यावर पिकअपला आणि चालू टायर त्या पिकअप मधून ते ह्याला येऊन धडकला नाही तर अजून लय लांब गेला असता.
एखादी गाडीच पलटी गेला तर किती महाग.
अरे मी नव्हतो ड्रायव्हर, ड्रायव्हर दुसराच आहे. <laughs> ह्या रोडवर अशा क्वालिटीच्या गाड्या चालतात म्हणजे आता काय म्हणायचं. टायर ही मला वाटतंय महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी आहे. आता ह्याच्यावर लिहिलं नाही कुठं कुठं, पण ही कचऱ्याची गाडीच आहे. मा पुणे महानगरपालिका लिहिलं नाही, पण जर ही महानगरपालिकेची गाडी असेल तर लाजिरवाणी गोष्ट आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला पुणे पोलिसांना विचारायचं आहे की ट्रॅफिकचे नियम किंवा आर टी ओचे नियम हे फक्त सर्वसामान्य माणसासाठीच आहेत का? का तर जनरल आपला सर्वसामान्य माणूस असला ना एखादा, त्याने जर टेम्पो घेऊन काढला ना तर सगळ्यात पहिली नजर टेम्पोवाल्यांवरच आर टी ओवाल्यांची किंवा ट्रॅफिक हवालदारांची असते. त्यांना ही गोष्ट दिसत नाही का बुवा ह्या गाडीला टायर किती शिल्लक आहे. आणि आता हे हे घटना झाल्याच्या नंतर आता जस्ट मी ह्याची ऑनलाईन माहिती चेक केली का ह्याच्यावर फाईन वगैरे काय आहे, तर ही जी तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, आता हे ऑफिशियल एम परिवहन ह्या ऍप मध्ये मी चेक केलं होतं, तर हे सरकार मान्य ऍप आहे. तर ह्याच्यावर दाखवतंय की बुवा ह्या गाडीचे पीयूसी फिटनेस दोन हजार तेवीस ला संपले, म्हणजे दोन वर्ष फिटनेस संपून झालेलं आहे. आणि इन्शुरन्स दोन हजार बावीस ला म्हणजे तीन वर्ष झालेलं आहे. आणि टॅक्स तर तिथं एल टी टी येतंय, ते काय विषय ते मला सांगता यायचं नाही. परमिट दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे, पीयूसी दोन हजार बावीस ला संपली. असं दोन दोन तीन तीन वर्ष जर गाडीचे डॉक्युमेंट संपलेत म्हणजे याचा अर्थ काय होतो माहितीये का, दोन ह्या तीन वर्षामध्ये एकदा सुद्धा पोलिसांनी ह्या गाडीला अडवलंच नाही. आणि ही रियालिटी आहे. काही लोकांना पुणे पोलिसांनी, पुणे प्रशासनाने खुल्या माणसं मारायची परमिशनच देऊन टाकलेली आहे. हे असं म्हणायला काही अडचण नाही, का तर बघा ना, आता जर दोन वर्ष फिटनेस संपून झालेले असते आणि इन्शुरन्स संपून तीन वर्ष झालेले असते, तर आता ह्या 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 गोष्टींवर इन्शुरन्स नसलं तर मला वाटते पाच हजार रुपये फाईन आहे, फिटनेस नसलं तरी पाच हजार रुपये फाईन आहे. तर एकदा फाईन मारला असतं ना तर दुसऱ्या दिवशी त्या मालकाला राईट सुचला असतं किंवा आपण इन्शुरन्स वगैरे काढून घ्यावा. पण कसं आहे, काही लोकांसाठी की हे नियम काय मॅटरच करत नाहीत. मॅटर कोणाला करतात? फक्त पुण्यामध्ये एम एस तेवीसची गाडी घेतली की पुणे पोलिसांना लगेच आठवतं की बुवा बीडची गाडी आहे, घे साईडला. आणि असं बी नाही की बुवा साईडला गाडी चालली म्हणून साईड साईड दाबून घेतली, मध्ये येऊन तो गाडी थांबवतो आणि साईडला घे, पासिंग बघून गाडी थांबवतात. एम एच सोळाची गाडी दिसली की सगळं हाय गाड्याकडे हेल्मेट वगैरे सीट बेल्ट लावून आलाय तरी बी साईडला घे, त्याला वाटतंय काहीतरी गावूनच. आणि इकडं खुलेआम असं बघा ना आता हे- <laughs> म्हणजे असं असं बी नाही की बा दोन चार दिवस झाले इन्शुरन्स संपवून किंवा हे हे किती थर्ड क्लास क्वालिटीचं त्या गाडीला टायर वापरलेला आहे. आणि असं बी नाही की बुवा नट डिली झालती म्हणून टायर फुटला, कुठं काय बेंड झाला, असं नाही. तो टायरच निसटून गेलाय. चांगले दहा पंधरा फूट ती गाडी फरफटत गेली टायर निस निसटल्यापासून, आणि पंचवीस तीस फूट तो टायर लांब जाऊन पडलाय. अजून लांब गेला असता पण ते तिथं गोण्या मांडल्या होत्या, त्याला तो अडवला. आणि तो टायर म्हणजे चांगला जोरात चालला होता, एखाद्या टो टू व्हीलरवर जाणाऱ्याला तो लागला असता किंवा पायी चालणाऱ्याला जर लागला असता तर जीव पण जाऊ शकतो. पण या गोष्टीचं कोणी गांभीर्याने ह्या ज्या कोणी विचारच करत नाही. आणि फक्त म्हणजे पुणे पोलीस ट्रॅफिक फाईन मारतात, पण कसे ते पण कुणाला मारतात? बाहेरची पासिंग दिसली किंवा बाहेरच्या राज्यातली गाडी आली लगेच त्याला अडवणार. ह्याच इथं काय म्हणणं आहे तुमचं? एखादा मेल्यावर तुम्ही जागा होणार का?